हे जम्मूमधलं दुसरं मंदिर आहे. याचं नाव आहे रणवेश्वर. भगवान विष्णूचं मंदिर आहे. जरा उंच पायऱ्या, खूप पायऱ्या चढून याव्या लागतात दोन्ही बाजूने, तिन्ही बाजूने असं. हा शेवटचा टप्पा आहे. आता या रणवेश्वराचं मधलं स्वरूप दाखवतो. खूप पर्यटक बघायला येतात. वॉर्निंग दिलेल्या मंदिराच्या आत फोटो घे घेणे मना आहे. बघूया. मंदिर के अंदर फोटो घ्या. शिवाच्या मूर्त्या आहेत.
शिवाचं रणवेश्वर त्याचं नाव आहे.
हा हा हा. श्री शंकर, शिवपार्वती दाखवलेले.